नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये आपल्याला तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेजार बॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात कोणकोणत्या कुन बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे डिसेंबरचे आहेत तर बाजार समिती आहे वाशिम आवकलेले तीन हजार क्विंटलची किमान राही तीन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार चारशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना अवकाल सात हजार पंचेचाळीस क्विंटलची किमान राहील तीन हजार तीनशे ते जास्तीत जास्त हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर हवक आलेले एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची किमान आहे तीन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे रुपये तरी आपण जर वाचलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद